बघा, दोन अंकी संख्यांचा गुणाकार 768 असून मसावी 8 आहे, तर त्या संख्यांच्या असामायिक अवयवांचा गुणाकार किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? लसावी आणि मसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार लक्ष द्या, हा मसावी आणि लसावीच्या एकत्रित गुणाकारा एवढा असतो. मग इथं दोन संख्या दिल्या नसून दोन संख्यांचा गुणाकार दर्शवला 768 आणि गणित म्हणते या दोन संख्यांचा हा गुणाकार आहे. गणित म्हणते की मसावी 8 आहे, तर इथं प्रश्न मनाशी असा विचारा की लसावी किती. हे करत असताना 768 कड लसावी सोबत गुणीला असलेले 8 आता भागीला जातील, असं केल्याने आपल्याला लसावी प्राप्त होईल. लक्ष द्या लेकरांनो, हा लसावी 8 9 72, आता 4 उरले 48, म्हणजे 8 सकम 48 हा लसावी प्राप्त झाला. इथं 8 हा मसावी आहे आणि लसावी मिळाला किती हो? 96. हा मसावी 8, लसावी 96. त्या दोन संख्यांचा शोध कसा घ्यायचा लेकरांनो? या 768 ला भाग जाणारी सर्वात मोठी संख्या कोणती याचा शोध घेणे. लक्ष द्या, इथं 96 न या संख्येला भाग जर दिला तर उत्तर 8 येते आणि आपल्याला मेळ लागते की ही पहिली संख्या 96, तर 8 ही दुसरी संख्या. हे असं का करायचं लक्ष द्या. 768 हा दोन संख्यांचा गुणाकार आहे. या 768 ला 100 पासून उलट 99 न भाग जातो का, 98 न जातो का, 97 न जातो का, 96 न जातो का? जातो. याचा अर्थ त्यातील एक संख्या 96 आहे, दुसरी 8. मग आता ह्या दोन संख्या इथं मी मांडतो, जसं की 96 आणि 8.
यांचे अवयव पाडा. आपल्याला असामायिक अवयवांचा गुणाकार गणितानं विचारला म्हणून 2 गुणिला प्रथमतः 48, परत 2चे अवयव पडत नाही, 2 असेच, परत या 48चे अवयव असे की 2 गुणिला 24, परत हे 2 असेच, हे 2 असेच, परत 24चे अवयव 2 गुणिला 12, हे 2 असेच, हे 2 असेच, हे 2 असेच. लेकरांनो, आता या 12चे अवयव 2 गुणिला 6, परत हे 2 असे, हे 2 असे, हे 2 असेच आणि हे 2 सुद्धा असेच. या 6चा गुणाकार 2 गुणिला 3 किंवा 6चे अवयव 2 गुणिला 3. इकडं 8चे अवयव पाडा, 2 गुणिला 4, 2 गुणिला 2 गुणिला 2. ओके, असामायिक अवयवांचा गुणाकार विचारला. प्रथमतः सामायिक अवयव कोणते, त्याला मी अशा पद्धतीचा चौकट करतो. 2 गुणिला 2 गुणिला 2 हे झाले सामायिक अवयव. लक्ष द्या, असामायिक अवयव कोणते हो, तर हे उरलेले 2 2 3, अर्थात यांचा गुणाकार. असामायिक अवयव, असामायिक अवयव कोणते सर, तर अर्थातच 2 गुणिला 2 गुणिला 3 यांचा गुणाकार विचारला प्रश्नामध्ये. असामायिक अवयवांचा गुणाकार किती सर, बेदुनी 4, 4 3 12. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्नकर्ते विद्यार्थी पर्याय दर्शवत नाहीत कधी कधी. लेकरांनो, प्रश्न पर्यायासह पाठवा ही विनंती. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची दिशा, वाट, चाहूल आपल्याला गवसत असते. असामायिक अवयवांचा गुणाकार किती, 12 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, मसावी लसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.